बाई माझी नवरी ग सई बाई ग बाई, बाई माझी नवरी ग सई बाई ग बाई, काय बोहल यंगाना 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 यंगाना, काय बोहल यंगाना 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 यंगाना. आता माझ्या बंधूच्या ग सई बाई ग बाई, आता माझ्या बंधूच्या ग सई बाई ग बाई, कान पिळ्याचा धिंगाणा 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 धिंगाणा, कान पिळ्याचा धिंगाणा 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 धिंगाणा. बाई माझी नवरी ग सई बाई ग बाई, बाई माझी नवरी ग सई बाई ग बाई, धाब्यावरी उभी राही बाई राही ग राही बाई राही. कन्यादानासाठी ग सई बाई ग बाई, वाट मामाची पाही बाई पाही ग पाही बाई पाही, वाट मामाची पाही बाई पाही ग पाही बाई पाही. हळद गजबजी ग सई बाई ग बाई, हळद गजबजी ग सई बाई ग बाई, कोण्या कलरीच्या हाती बाई हाती ग हाती बाई हाती. आता माझ्या मैनाला ग सई बाई ग बाई, मुळ तातडीनं जाती बाई जाती ग जाती बाई जाती. भाऊ नवरदेवा ग सई बाई ग बाई, मला कळलं सासरी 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 सासरी. मोत्याच्या मंडवळ्या ग सई बाई ग बाई, मी तर ओवी ते वसरी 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 वसरी. भाऊ नवरदेवा ग सई बाई ग बाई, मला कळलं मळ्यात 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 मळ्यात. चाफ्याच्या मंडवळ्या ग सई बाई ग बाई, माझ्या उजव्या घोळात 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 घोळात. मोठ्याचा नवरदेवा ग सई बाई ग बाई, दिल्ली दरवाजाने आला बाई आला ग आला बाई आला. खांद्यावरी बंदूक ग सई बाई ग बाई, याच्या वरातीला मामा बाई मामा ग मामा बाई मामा. बारा बंदुकीचा झाला ग सई बाई ग बाई, सूर्य झाकळून गेला बाई गेला ग गेला बाई गेला. सूर्य झाकळून गेला बाई गेला ग गेला बाई गेला. नवरा नवरी कशी उली उली मुलं ग सईबाई ग बाई. त्याच्या शेवंतीला ना बाई आना ग ना कवळे नारळ ग सईबाई ग बाई. कर भाऊ नवरदेव ग सईबाई ग बाई. मारुतीला पाहुना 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 पाहुना. भाऊ नवरदेव ग सईबाई ग बाई. मारुतीला पाहुना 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 पाहुना. ध्वज धरायला ग सईबाई ग बाई. याचा भाऊचा मेहुना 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 मेहुना. या भाऊचा मेहुना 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 मेहुना.